आहे संतोष मालुसरे बी एम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत बातमी आहे राजकीय वर्तुळातील काँग्रेसचे बडे नेते अशोकजीत चव्हाण यांनी प्रवेश केलेला आहे भाजपमध्ये त्यामुळे सर्व महाराष्ट्रामध्ये हा एक हादरा म्हणावा लागेल राजकीय वर्तुळातून अश अशोक चव्हाण हे महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्री राहिले आहेत त्यांचे वडील केंद्र सरकारमध्ये काम करताना अर्थमंत्री त्याचप्रमाणे गृहमंत्री हे खातं त्यांचे वडिलांकडं होतं त्याचप्रमाणे सर्वांशी आलो सलोख्याचे संबंध होते सोनिया गांधीपासून अगदी सर्वांशी गांधी घराण्याशी एकनिष्ठ असलेले हे घराणे होते परंतु त्याने आज जो प्रवेश केलेला आहे त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकीय वर्तुळात एक भूकंप झालेला आहे गेली दोन वर्षे असे भूकंप आपल्याला होताना दिसत आहेत आता लोक लोकसभेची निवडणूक जवळ ला आली आहे त्यामुळे हे परत एकदा भाजपमध्ये मेगावरती सुरू आहे की काय याचा परिणाम सर्वसामान्य जनते काय होतोय शेतकऱ्यांना फायदा होतोय की तोटा होतोय या निमित्त मी सर्वसामान्य जनतेच्या या भाग भागातून जाणून घेणार आहोत याविषयी मी एका घरामध्ये जात आहे त्या घरामध्ये कोण आहे का आणि त्यांच्या घरात कोण असले तर त्यांची प्रतिक्रिया मी जाणून घेणार आहे मी या घरामध्ये प्रवेश करत आहे नमस्कार नमस्कार बाबा नमस्कार नमस्कार कसे आहात बरे आहात आवाज आज एक राजकीय वर्तुळात भूकंप झालेला आहे महाराष्ट्र राज्यात ते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे माहीत पडलं ना आपल्याला पडलं ना ऐकल्या बातम्या ऐकल्या आपण अशोक चव्हाण व्यक्तिमत्व जाणून दा, आहे अशोक चव्हाण हे जुने जाणते कार्यकर्ते आणि दोन वेळा मुख्यमंत्री झाले आणि दोन मुख्यमंत्री दोन वेळा होऊन जर आता त्यांनी पक्ष बदल करणं ही एक खेजाची बाब आहे आणि त्यांनी का केला आणि कसा केला ते त्यांनाच माहिती असेल बरोबर पण राजकीय स्थिती आता महाराष्ट्रामध्ये काही योग्य वाटत नाही तर सर्व राजकीय पक्षांनी कमीत कमी तुमच्या पक्षासाठी किंवा खुर्चीसाठी शेतकऱ्यांना जर वाऱ्यावर सोडत असला तर तुम्हाला काही दिवसानं शेतकरी काय चीज आहे हे दाखवल्याशिवाय राहणार नाही ही सर्वांनी राजकीय नेत्यांनी लक्षात घ्यावं आणि इथून पुढचं राजकारण करावं नाहीपेक्षा शेतकरी येऊन बसणार नाही ही एवढी आमची सर्वसामान्य सर्वसामान्य जनतेला जर कोणी कुठे जातंय आपण एखाद्या नेत्यावर एक निष्ठा असाल किंवा कोणा असेल तरी सर्वसामान्य जनतेला याचा काय फायदा होऊ शकतो का आज आज ही वरची नेते मंडळी इकडे तिकडे धावायला लागली हा तर सामान्य माणूस हा कुठं जाणार कोणाच्या मागे जाणार आणि का जाणार तुम्ही जर स्थिर नाही तर हा सामान्य माणूस स्थिर कसा राहायचा हा शेतकरी जमीन टिकल का हे तरी कुणाच्या लक्षात आलंय का राजकीय नेत्याच्या आलेलं नाही म्हणून आमचा सवाल राजकीय नेत्यांना आहे की कमीत कमी, कमी। तुमचं वरचं राजकारण काही चालू द्या पण मला वाटतं मा हे सहा महिने झाले की शेतकऱ्यांकडं दुर्लक्ष आहे शासनाचं आणि ते ताबडतोब शेतकऱ्यांकडे लक्ष नाही दिलं शेतकरी उग्र झाल्याशिवाय हे निश्चित चव्हाण ज्येष्ठ नेते काँग्रेसचे याने आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे असे दोन वर्षापासून महाराष्ट्र राज्याच्या वर्तुळात राजकीय घडामोडी भूकंप होत आहेत दोन वर्षापासून हे होत आहेत आणि असे जोरदार महाराष्ट्राला जनतेला सर्वसामान्याला धक्का मिळत आहेत याबद्दल आप आज अशोकराव चव्हाण यांनी प्रवेश केला आहे आपली प्रतिक्रिया तिकडे अशोकराव चव्हाण यांनी प्रवेश केला आहे याचे कारण काय आहे हे भाजप भाजपकडे सगळी सत्ता आहे आता ते अशोक चव्हाणच्या पाठीमाग ईडी लागल ईडी त्यामुळं त्याने भाजपमध्ये प्रवेश करायचं ठरवलं असेल त्यामुळं भाजपमध्ये प्रवेश आहे त्यांनी त्यांनी त्या आदर्श घोटाळा आहे ना आदर्श घोटाळा पचवण्यासाठी त्यांनी हे आता भाजपमध्ये प्रवेश केला आज अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश केला आहे ये या ठिकाणी काही शेतकरी काम करतायत त्यांना मी काही विचारण्याचा प्रश्न प्रयत्न करतोय अशोक राजकारणात ओळखता नेते होते भाजप मध्ये प्रवेश केला त्यांना काय आवडलं असेल ते गेलं असेल तिकड पण तुम्हाला शेतकऱ्यांना ते न्याय मिळवून देतील का देत असत सर पण प्रवेश करणं इकडे तिकडे जाणं ते तुम्हाला काय वाटतं आम्हाला काय वाटतं राजकारणात एवढं काय आम्हाला माहिती जाणार जाणार शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे तुम्ही कुठल्या पक्षात जाऊ द्या आमचं काही म्हणणं नाही पण आम्हाला शेतकऱ्यांना मात्र न्याय मिळवून द्या अरे काही शेतकरी माझ्यासोबत आहेत काय सांगाल आपण ह्या महाराष्ट्रात जे राजकीय घडामोड होत चाललेली आहे काय सांगाल आता कसं आहे माहितीये का साहेब आता आम्ही एकतर शेतकरी लोक आणि विश्वास ठेवायचा कोणावरती आज ह्या कुठल्याही पक्षाचं किंवा कुणाचं काही राजकारण्यांचं काही सांगता येत नाही आज ह्या पक्षात उद्या त्यांना काय पद मिळालं का ला की त्या फा, पक्षात त्यामुळे आम्ही कुणावर विश्वास ठेवायचा आणि आम्ही कसं काय करायचं ह्याचा शेतकऱ्याला लाभ होऊ शकतो की फायदा होऊ शकतो की शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं काय सांगाल याबद्दल शेतकऱ्याचं नुकसानच होऊ शकतं कारण काय तो येत आमच्या पोत पोचत नाही आम्ही महिन्याचे तीस दिवस काम करणार तेव्हा आम्हाला दोन रुपये मिळणार आणि हे उद्या मतदान वगैरे आलं की लोक आमच्याकडे येणार ह्याला मतदान करा त्याला मतदान करा ते करून आमचा उपयोग काय आहे शेतकऱ्याचा अच्छे लोगों की अच्छी पसंद आता खास खवैयांसाठी रॉयल बिर्याणी अँड कॅटर रॉयल लोकांची रॉयल पसंती रॉयल बिर्याणी अँड केटरस ए सी डायनिंग हॉल फॅमिली वेगळी बैठक व्यवस्था एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता चौसष्ट मल्हारपेठ गीते बिल्डिंग जवळ सातारा मोबाईल नंबर अठ्याऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर अच्छे, अच्छे, अच्छे पसंद, पसंद। रॉयल बिर्याणी